Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अशी पिवळी पिवळी दिसत असेल तर ती का दिसते, तर माझ्या बहिणीची हळद आहे, माझ्या आत्या बहिणीची आज हळद आहे आणि त्या हळदीला मी आलेली आहे ना, हळद खेळून झालेली आहे ना. आता हळदीची मेकअप करण्यासाठी माझ्या आत्या बहीण येणार आहे, म्हणजे ब्राईडचा आता हळदीचा मेकअप आपल्याला करायचा आहे. मला पूर्ण ब्लॉग तुम्हाला शूट करून दाखवायचा होता, जसं साखरपुड्याचा आम्ही एन्जॉय केला खूप, टीनाची हळद आहे आज. तर पण मला मला मी जर ब्लॉग शूट करत राहिली तर मला माझ्या बहिणीची हळद एन्जॉय करता येणारच नाही, लग्न एन्जॉय करता येणार नाही. सो मी पूर्ण ब्लॉग नाही एन्जॉय क पूर्ण ब्लॉग शूट नाही करत आहे, पण मी हळदीचं, लग्नाचं, रिसेप्शनचं मेकअप तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जसं जे काय मला जमेल थोडं थोडं शूट करायला, ते म्हणजे काय काय असतं आमच्याकडे, ते काय काय मज्जा आम्ही करतो, सेलिब्रेशन करतो, ते तुम्हाला शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, धम्माल असणार आहे, मेकअप पण बघा आणि थोडी आमच्याकडची मज्जा पण बघा. सो कंटिन्यू करा. आम्ही असे हळद पटकन धुवत नाही, कारण की हळदीचा ग्लो येतो, ह म्हणजे आयुर्वेदिक असते, आपल्या स्किनसाठी चांगली असते, जेवढे आपल्या स्किनवर राहील तेवढे चांगलं असतं. सो आम्ही लगेच वॉश नाही करत, ठेवून देतो. सो मी पण लगेच नाही वॉश करणार, ठेवणार आहे आणि माझं सगळं काम झाल्यावर मी फ्रेश होणार आहे, तेव्हा सगळं क्लीन करणार आहे. तर पहिला मी ब्राईडला नाही रेडी केलं, ब्राईडच्या वहिनीला रेडी केलं आहे, कारण की पाहुणे आल्यावर बिचारीची गडबड होईल. सो तिला पहिला रेडी केलं आहे पाहुण्यांवर लक्ष देण्यासाठी. तर आमची वहिनी कशी झाली तयारी केल्यावर, म्हणजे मेकअप कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला दाखवते. तुला आवडली? हो आवडली. म्हणजे नथ घालून नव्हती देत मला, पण तिला छान दिसते, क्यूट दिसते. तू अशीच राहा. हे बघा, आणि फिर हेअरस्टाईल दाखव. ही बघा, हे आर्टिफिशियल फ्लावर्स नाही आहेत, रिअल फ्लावर्स आहेत आणि छान दिसतात. लाजते आमची वहिनी. वहिनीला कमेंट, वहिनीला असं वाटलं का ओव्हर झाली तयारी, पण पहिली कमेंट माझ्या जिशूने दिली, माझ्या भाच्याने दिली की मम्मी छान दिसते ना जिशू. जिशू कसा माझा लाजलाय, डॉन आहे आमचा डॉन, पण असा लाजतो कॅमेऱ्यामध्ये. आता आपण मी तुम्हाला ब्राईडला दाखवते, आपल्याला ब्राय ब्राईडला रेडी करायचंय.
हाय, ओळखलं? टीना ब्राईड आहे. आपण साखरपुड्याची मेकअप केलेली ती जर ब्लॉग बघितला नसेल तर बघा साखरपुड्याची मेकअप कशी झालेली. आणि आत्ता आपल्याला हळदीची मेकअप करायची आहे टीनावर. आज हळद आहे टीनाची, हळदीचा मेकअप करायचा आहे आणि उद्या रिसेप्शन लग्नाची तयारी करायची. तर कंटिन्यू करा, टीनाचा लुक कसा होतोय ते तुम्हाला बघायचं.
ते काढशील का खाली?
हे गाईज, तर आता आपली ब्राईड रेडी आहे, हळदीची आपली टीना नवरी रेडी आहे. तर तुम्हाला मी दाखवते कशी वाटली.
खूप छान. आणि ज्वेलरी तर खूपच मस्त.
आवडली? ज्वेलरी खूप जास्त आवडली तिला. आणि हेअरस्टाईल दाखवते तुम्हाला मी. एक टर्न घे. हा,
मामी एक मिनिट.
तर टीनाची मेकअप झालेली आहे, माझ्या मुलीची बाकी आहे, माझी तयारी बाकी आहे. तर आपण टीनाला आता बाय बाय करू. बाय बाय नाही तिला <laughs> मुंडवळ्या पण मलाच बांधायचे आहे. आमच्याकडे बाशिंग बांधतात, म्हणजे मा नवरीचा मामा बांधतो. बाशिंग बांधण्याचं मामाचं काम असेल उद्याचं, म्हणजे लग्नाच्या दिवशीचं, पण सध्याचं मुंडवल्या बांधण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे. ह्या अशा आमच्या सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. वहिनी रेडी आहे, भार्ग शाहू रेडी आहे, आता मी रेडी होते. नवरी गेली आमची फोटोशूटसाठी स्टेजवर. हे गाईज, तर तुम्ही बघू शकता फायनली डन, माझी तयारी झालेली आहे. ब्लॅक नेटची साडी साडी मी वेअर केलेली आहे. एक मिनिट हा, फक्त पंधरा वीस मिनिटांमध्ये मी माझी तयारी केलेली आहे, कारण उद्या लग्न आहे, तर लग्नाला मला रेडी व्हायला भेटेल की नाही माहिती नाही. आज मी ऑर्डर नाही आहे माझी, नुसती माझ्या बहिणीची हळद आहे, सो मी पटकन ही अशी तयारी केली आहे. सगळी निघून गेलेली आहेत, मीच बाकी आहे फक्त. आता माझे मिस्टर आले की मी पण जाणार हळदीमध्ये. सो कंटिन्यू करा, थोडी हळदी आपल्याला एन्जॉय करायची आहे. आणि कशी दिसते मी, माझी तयारी कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगा. कर्ल्स केल्यात मी आणि रेड रोज लावल्यात, रेड लिपस्टिक आणि ब्लॅक साडी आहे आणि डायमंडचा नेकलेस घातलाय मी. आणि एक लॉंग मंगलसूत्र. तर तर आले आले खाली आहेत. तर कशी झाली तयारी कमेंटमध्ये सांगा. म्हणजे सिंपल साडी आहे, नेटेड साडी आहे, तर असा लुक कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा असंच करून बघा. तुमच्या अशी डिझायनर साडी असली, नेटेड साडी असली तर असंच करून बघा, छान होतो मेकअप, सिंपल आणि मस्त.
मोटार कार मागतान मोटार कार.
काय पाहिजे बायांना?
अरे बा, आईच्या नवसाचा तरवा येराच्या जत्रेला गेला पाहिजे. तरवा निघाला निघाला ग.
हो.
तसेच इथे माझ्या डोंबिवलीच्या आत्याची फॅमिली आणि माझा मावस भाऊ, आम्ही सगळ्यांनी नवरीसोबत फो ग्रुप फोटोशूट केला. तसेच इथे माझ्या मामाची फॅमिली होती, मावस भाऊ होता, त्याची वाईफ होती, त्या मामाची मुलगी होती आणि तसेच आमचे जावई होते. त्यांची सगळ्यांची भेट घेतली. हळदीची डान्सची मज्जा बघितलीत ना, पण आता बारा वाजून गेले आणि आम्ही घरी आलोय. घरी कशासाठी आलोय तर हे बघा, हा खजाना घ्यायला. हे वाना पोलं बोलतात ना, वाना पोलं, पापड्या, पोले. बिग बॉस लेके आया है हमको यहाँ पे. आता मांडवात मज्जा येईल हे उडवायला सगळ्यांना खाण्यासाठी.
त्यांच्या वाजव वाजव ते आईला पापऱ्या घातला तिकडे इकडे थापऱ्या घाची बारी चाल इकडे. ए ताई सगळे वरती या. करवली बत्ती बहीण गो करवली आली तिनाची हळदीला आकाशा बहीण गो करवली आली तिनाची हळदीला
हळदीमध्ये हे पापड्या आणि हे पोले खाण्याची मजाच काही वेगळी असते. खूप नाचून, पापड्या पोले खाऊन, मज्जा करून आता आम्ही घरी जायला निघालोय. तुम्ही बघताय माझा भाचा, माझी फॅमिली, माझी नणंद, इथे सगळे आम्ही आता घरी जाण्यासाठी रेडी आहोत. श्रावला तर खूप झोप आलेली आहे. श्रावला कशी झोप आलेली आहे तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. तुम्ही बघितलं दोन वाजले. तर कशी वाटली आमची हळदीची मज्जा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पण व्हिडिओ आपला अजून संपलेला नाही आहे, कंटिन्यू करा. उद्याच्या लग्नाची मज्जा बघायची आहे आणि मेकअप पण बघायचा आहे, सो कंटिन्यू. तर नेक्स्ट डे लग्नाच्या दिवशी आम्ही पुन्हा आलेलो आहोत इथे. तर नवरीबाई आपली न्हाणाला बसली आहे आणि आता न्हाऊ पडून झाल्यावर, न्हाण पडून झाल्यावर तिला तिचे मामा ते आतमध्ये घेऊन जातील आणि मग ती रेडी होऊन आपल्याकडे येईल तयारीसाठी. इकडे जीव चाललेला आहे. कलिंग कलिंगडचा ज्यूस पाहिजे होता तिला, वॉटरमेलनचा, पण तो भेटलेला नाही. कैरीचा ज्यूस भेटलाय ना.
नवरीचं नान पडून झाल्यानंतर आम्ही पण जेवण वगैरे उरकून घेतली आमची आणि नंतर नवरी आल्यावर पटपट तिला सगळं तिचं आवरून घेतलं, रेडी केली तिला.
गाईज, फायनली आता टीना ब्राईड आपली रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते.
मला जिशान जिशान थांब.
थांब, कसा वाटतोय हा लुक तर कमेंटमध्ये सांगा. तुला आवडला?
खूप छान आणि मला हेअरस्टाईल खूप जास्त आवडली.
फिर एक राऊंड दे त्यांना. हा, बुद्धिस्ट ब्राईड आहे, व्हाईट नऊवारी आहे, कशी ज्वेलरी कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला पण ऐकायला बरं वाटेल. एक सेकंड.
ते काय रे याच्यावर.
तर तुम्ही टीनाचा मेकअप बघू शकता, एकदम सॉफ्ट लुक केलाय, नॅचरल बेस दिलाय, ज्वेलरी बघू शकता, न्यू कलेक्शन आहे, हेअरस्टाईल पण नवीनच केली आहे तिच्यावर. तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. गाईज, माझी Insta Insta I D Kavita makeup artist one two three आहे, तिथे पण तुम्ही फॉलो करा. मेकअप आवडला असेल तर ऑर्डरसाठी मला तिथे डायरेक्ट मेसेज करा. Kavita Jadhav five six two ही सुद्धा माझी एक I D आहे इन्स्टाची, तिथेही फॉलो करा.
टीना गेलेली आहे लग्न लावासाठी. मी टीनाची तयारी केली, माझ्या श्रावची पण केली. श्रावणी माझ्या मस्त छान फ्रॉक घातला. तर मी पण रेडी झालेली आहे, मस्त सिंपल आणि मस्त. तर वहिनी वहिनीची पण तयारी केली, सगळ्यांची तयारी केली आणि फायनली आता मी झाली लग्न लागा म्हणजे लग्नाची विधी सुरू झाली, आवाज येतोय कानावर. सो आपण निघूया आता.
बाहु सहस्रमभिनिर्मित सावधन्त भूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिदेश विधिना जितवा मुनिन्दो तन्ते जय मंगलानि जय मंगलानि जय मंगलानि.
वधूवराच्या दोन्ही पालकांनी संस्था मंचावर यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता सुरेश बाळ्या मामा म्हात्रे म्हणजेच आपले बाळ्या मामा, ते सुद्धा लग्नाला आले होते वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब, ते सुद्धा आले होते वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी.
त्यानंतर लग्नविधी ज्यांनी पार पाडली आपले भंती लामा भंते, ते जायला निघाले असता शाहू आणि मी त्यांची भेट घेतली. आता छान मस्त लग्नातला आईस्क्रीम खाऊन घेतल्यानंतर मी टीनाला तयारी करायला जाणार आहे, कारण जेवणाला भरपूर उशीर होणार आहे मला. अजून तिला रेडी करायची आहे. तो तेवढा हाईटचा डोंगर उतरून आता आम्ही खाली आलोय, कारण टीना आमच्या मागून येते रेडी होऊन. ए तुम्ही आहेत ना? ऐक ना, ताई माझी निघाली आहे. नीलम ताई माझी मस्त तयारी करून ये.
इथंच राहते.
फिर बघू बाबा, नीलम ताई पहिल्यांदा एवढी तयारी केली.
हेअरस्टाईल हा ती दाखव ग.
हम्म.
हा
तर लवकर लवकर आवरायचंय, रेडी करायचंय. टीना येतेच आहे. घाई घाईत पटकन मस्त मस्त तयारी करायची.
नाही राहत.
हे गाईज, फायनली टीना नवरी आपल्या जवळ आलेली आहे आता रिसेप्शनच्या रेडीसाठी.
श्रावणी बाय, श्रावणी बाय, इकडे जा आणि मोटरचा बटन बंद कर.
तर कंटिन्यू करा, रिसेप्शनचा लुक तुम्हाला बघायचा आहे.
हा, तो असा स्विच असेल ना, बंद कर स्विच वाला.
अवघ्या वीस मिनिटामध्ये मी टीनाला रेडी केलेली केलेला आहे. सगळं मेकअप रिमूव्ह केलं आहे, न्यू मेकअपसोबत न्यू ज्वेलरी, न्यू हेअरस्टाईलसोबत मी तिला तयार केलेलं आहे. टीना आता रेडी आहे, तुम्हाला दाखवते रिसेप्शनचा लुक पण. एक सेकंड ना. टीनाच्या सासरचे माहेरचे सगळेच बाहेरून आवाज देत होते की लवकर आवरा, पण जेवढा कमी वेळात छान छान करता येईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न केला आहे.
हा हा झालंच.
तर इकडे बघ, कसा वाटला हा मेकअप?
खूप छान.
तर कसं वाटलं तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. हळदीचा पण वेगळा होता, लग्नाचा पण वेगळा होता आणि रिसेप्शनचा पण वेगळा आहे. तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, म्हणजे आम्हाला पण बरं वाटेल. बाय कर त्यांना.
बाय. Thank you ताई.
Welcome. तर टीनाची छान एंट्री होती, टीना गेलेली होती, मी एंट्री मिस केली तिची. छान डान्ससुद्धा होता पण मला बघायला नाही भेटला. तर टीना स्टेजवर गेल्यावर मी पहिला आधी जेवण करायला जाणार आहे, नंतर टीनाच्या सोबत फोटोशूट होणार आहे. टीनाला गिफ्ट पण द्यायचं आहे.
मी सांगते बघा, मी इकडे इकडे इकडे
कंटिन्यू करा.
बोल.
इकडे.
हे दादा फोटोग्राफर आहेत. टीनाच्या फोटोशूटचं सगळं काम यांच्याकडे होतं. तर त्यांनी आता मला जस्ट सांगितलंय की मेकअप छान होता म्हणजे माझा, आणि एडिटिंगला असं काय बोललात तुम्ही सांगा.
काही त्रास नाही, करेक्शन करायला कलर करेक्शनची गरज नाही लागली.
अच्छा,
मेकअप मस्त होती, बाकी काय नाही.
म्हणजे असं फोटोग्राफरकडनं ब हा बऱ्याच वेळा मला कमेंट येते फोटोग्राफरकडनं की मेकअप छान होता, पण आज तुम्हाला लाईव्ह बघायला भेटलं, ऐकायला भेटलं.
आम्ही कधी बोलत नाही लाईव्ह. काय बोलायचं.
Thank you.
ब्राईटच्या मेकअपची तारीफ फोटोग्राफरकडनं झालेली आहे आणि त्यातच माझं अर्ध पोट भरलेलं आहे. आता थोडंसं मी जेवण करते. एकीकडे श्रावणी पण जेवायला बसली आहे.
बोलायचे ना, थांब ना.
हा, पोरी पण माझ्या बहिणी पण आत्या बहिणी पण जेवायला बसल्यात, भाची जेवायला बसली आहे.
जेव जेव.
गाईस, कधीच जेवली होती, मला भूक लागली अजून घेतलं. यांचं जेवण बघून माझी पोटात भूक लागली ना, असं वाटतं घ्यावं बघ.
बाबा, माझ्या लेकीला पहिल्यांदा डबल भूक लागली, म्हणजे ती <laughs> झाल्यापासून कधी तिला परत अशी ती डबल जेवण घेत नाही. आज पहिल्यांदा तिला म्हणते तुम्हाला बघून मला भूक लागली. तर या जेवायला माझ्यासोबत तुम्ही पण.
जेवण करून झाल्यानंतर तुम्ही पाहिलं आता आम्ही स्टेजवर आलोय टीनाला भेटायला. आता टीनाने छान ओळख करून दिलेली आहे आमची भाऊंसोबत आणि आता टीनासोबत आम्ही छान फोटोशूट करणार. टीनाला एक छोटीशी भेटवस्तू देणार गिफ्ट म्हणून.
चांद सी दुल्हन जमीन पे फलक से पर ही आ गई है। आ, आ,
नवरा नवरीला भेटून पण झालाय आमचं, फोटोशूट पण झालाय, गिफ्ट देऊन झालाय, तुम्ही बघितलं असेल. पण आता भरपूर उशीर झालाय, म्हणजे दीड वाजलेत ना, नाही एक वाजलाय, भरपूर उशीर झालाय. मी पण ऑर्डरवर आहे, सकाळपासून थकली आहे. सो आता मी घरी जाते.
इथं होती पण बसली असेल.
हे काही तर तुम्ही बघितलं, आता आम्ही रात्री आलोय, अडीच वाजल्यात रात्रीचे आणि दोन दिवस मस्त गेल्यात, फुल बिझी. मेकअप पण होतं, ऑर्डर पण होती आणि बहिणीचं हळदी लग्न पण. तर तिन्ही मेकअप कसे झाल्यात, बहिणीच्या माझ्या हळदीचं मेकअप कसा झालाय, लग्नाचा कसा झालाय, रिसेप्शनचा कसा झालाय ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघेन. तुमच्या कमेंट तुमची कमेंट मला गरजेची असते. सो तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि बेल आयकॉनला जर क्लिक केलं नसेल तर अर्धी जा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. बाय.